नमस्ते, Jayshree की किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवत आहोत. बघता या एकदम साधी सोपी रेसिपी आहे. मस्तपैकी आपण शेंगदाण्याची चटणी करतोय बघा. त्यासाठी आपण हे शेंगदाणे घेतलेत, पाव किलो असे शेंगदाणे गावाकडचे मस्तपैकी गावरान शेंगदाणे आहेत. याला आपण त तव्यामध्ये फ्राय करायला ठेवायचं, चांग असे भाजून घेऊया. भाजीला काय नसताना आपण जेव्हा कंटाळा येतो तेव्हा आपली संग शेंगदाण्याची चटणी घरामध्ये बनवलेलीच असते की आपण चपाती वगैरे प्रवासाला जाताना घेऊन जाऊ शकतो, खराब होत नाही काय नाही आणि एकदम छान अशी कुरकुरीत चटणी राहते. एक सोडून आपण दोन चपात्यासुद्धा खाऊ शकतो शेंगदाण्याच्या चटणीबरोबर. इतकी छान असं ही रेसिपी आहे आणि शरीराला शेंगदाणे खूप असे पौष्टिक असतात. थंडीमध्ये तर नक्की शेंगदाणे आणि गूळ खावे. बघा छान असे आपले शेंगदाणे फ्राय झालेत. चांगली पंधरा वीस दिवस टिकणारी ही शेंगदाण्याची चटणी आहे प्रवासाला जाताना. हे बघा आपण शेंगदाणे छान असे भाजून घेतलेत. आपल्याला शेंगदाणे भाजायला पाच ते सात मिनटं लागतील, तोपर्यंत छान असे आपण शेंगदाणे भाजून घेतोय. आणि मी सारखी याला परतत राहते जेणेकरून याचे चांगला शेक बसेल शेंगदाण्याला आणि आपले शेंगदाणे पटापटा फ्राय होतील. हे बघा शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याचे पदार्थ आपण प्रत्येक याच्यामध्ये शेंगदाणे भाजीला वापरतो. पौष्टिक असे शेंगदाणे असतात. हे बघा शेंगदाणे आपले छान असे फ्राय झालेत मस्तपैकी. त्याच्यासाठी आपण बघा लाल हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे बघा, आणि लसूण घेतलाय. मस्त आपण याच्यामध्ये भाजून घेऊया मिरच्यासुद्धा. मिरच्याचे देठ काढून घेतलेत आणि लाल आणि हिरवी मिरची ठेवले. तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही मिरची जास्त घालू शकता, पण मी लवंगी मिरची घेतल्यामुळे ही जरा जास्त तिखट आहे. हे बघा लसूण आपण घेतलाय, त्याचे मी साल नाही काढणार, असेच ठेवणार आहे. आणि शेंगदाण्याचे सुद्धा साल मी काढणार नाही, ते सुद्धा मिक्सरमध्ये मी फि वाटून घेणार आहे. हे बघा शेंगदाणे चांगले थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतो आहे मिरची, लसूण आणि शेंगदाणे. खाली सगळ्यात मिरच्या ठेवल्यात अगोदर. हे बघा, मस्त आपली शेंगदाण्याची चटणी वाटून झाली आहे बारीक अशी. तुम्ही बघू शकता, छान अशी आपली चटणी पहिलेच शेंगदाणे भाजलेले आहेत. आता अगदी थोडंसं तेल टाकून आपण याला परतून घेऊया, जेणेकरून याच्यामध्ये कुरकुरीतपणा येईल. हे बघा, अगोदरच मिरच्या आणि शेंगदाणे चांगले भाजलेत आहे. आणि आता बघा, सु लसूणसुद्धा बारीक वाटल्यामुळे मस्त असं खमंग याचा असा छान असा वास येतो. हे बघा, चवीनुसार आपण मीठ घातले, ते आपण याला छान असं परतून घेतोय. ही चटणी फ्राय करायला सुद्धा मला पाच ते सहा मिनटं लागलेत. पण छान अशी आपली मंद गॅसवरती छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली. एकदम साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व मला सबस्क्राईब करा. मस्त आपली शेंगदाण्याची चटणी अशी तयार झाली, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ बघितल्यामुळे thank you.